गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेतून शेतात नेऊन टाकलेल्या गाळाचे शासनाकडून आलेले अनुदान देण्यासाठी शेतकऱ्याकडून 750 रुपयांची लाच घेताना मोहोळ तालुक्यातील खवणी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सोमनाथ चांगदेव सोनवणे, वय 36, राहणार सौंदणे, तालुका मोहोळ याला लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पोलिसांनी सोमवारी रात्री अटक केली. या प्रकरणी खवणे येथील एका शेतकऱ्यांनी तक्रार केली होती. या शेतकऱ्यांनी शासनाच्या गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेतून पोखरापूर तलावातील गाळ स्वतः ट्रॅक्टर टिप्पर लावून शेतात नेऊन पसरवला होता. अशा प्रकारे तलावातील गाळ नेणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाकडून अनुदान मिळत आहे. मृद व जलसंधारण विभागाच्या जिल्हा जलसंधारण अधिकाऱ्यांनी संबंधित शेतकऱ्यांनी नेलेल्या गाळाच्या खेपेप्रमाणे शासकीय अनुदान ग्रामपंचायतीकडे पाठवले होते. अनुदानाची ही रक्कम संबंधित शेतकऱ्याला देण्यासाठी खवणी ग्रामपंचायतीचे सोमनाथ सोनवणे यांनी 750 रुपये लाचेची मागणी केली. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून तक्रार केली. लाचलुचपत प्रतिबंधक खात्याचे उपाधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पोलीस नाईक संतोष नरोटे, पोलीस शिपाई गजानन किणगी, चालक श्याम सुरवसे यांच्या पथकाने ग्रामपंचायतीत जाऊन खात्री केली. संबंधित शेतकऱ्याकडून लाच घेताना ग्रामसेवक सोनवणे याला लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पोलिसांनी सोमवारी रात्री रंगेहात पकडले. रात्री उशिरापर्यंत मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.